उमरगा पंचायत समितीच्या सभापतीपदाच्या निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला असून भारतीय जनता पार्टीचे कैलास शिंदे यांनी आज निवडणूक निर्णय अधिकारी दत्तात्रय शेवाळे यांच्याकडे आपला नामनिर्देशनपत्र, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमरगा पंचायत समितीचे सभापतीपद तब्बल 25 वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहे. यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. गणांचे आरक्षण. पंचायत समिती अंतर्गत अनुसूचित जातीसाठी भुसणी, केसर जवळगा आणि कौठा हे गण आरक्षित आहेत. महिला आरक्षण. यापैकी केसर जवळगा आणि कौठा हे दोन गण अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव आहेत. शिंदे यांची दावेदारी. महिला आरक्षणाचे दोन गण वगळता अनुसूचित जाती भूसणी सर्वसाधारण प्रवर्गातून कैलास शिंदे यांनी ही उमेदवारी दाखल केले आहे. दीर्घकाळानंतर हे पद अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यामुळे कैलास शिंदे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे निवडणुकीत चुरस निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी सूरज आबाचने, उमरगा, धाराशिव. पाहत रहा Marathi Times News Network Digital.